आहे का शेतकरी आहे?
अनिकेत जोंधळे, अनिकेत शामराव जोंधळे.
श्याम श्याम नो ना, कांद्याचा कटाळीत असेल तर कांदे करतोच कशाला? हा, कुठे गेला तो श्याम्या?
51 रुपये.
52.
52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये.
61.
61, 62 रुपये.
63.
63, 64, 65 रुपये.
66.
66, 68, 70.
71.
71, 72, 75 रुपये.
76.
76, 78, 80 रुपये.
81.
81, 82, 83 रुपये.
84.
84, 85 रुपये.
86.
86, 90 रुपये.
91.
91, 92.
93.
93, 94 रुपये.
95.
95, 96 रुपये.
97.
97 रुपये.
98.
98 रुपये.
99.
99 रुपये, 100 रुपये एक दोन थोडं गोल. 101 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 105 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9, 10 रुपये, 11, 1, 2, 12, 13, पुढे ये ना, कडक आहे आज तू.
14.
15 रुपये, 116 रुपये, 116 1 2 बोलायचंय, 116 रुपये.
मिक्सिंग वाटा.
काय मिक्सिंग आहे, मिक्सिंग मिक्सिंग आहे शेट.
मिक्स आहे ते.
बिर्याणी वाटा.
आहे सगळं येतं सोळा करशील. 116, 17 रुपये, 117 रुपये मांडा. 118 रुपये, 118 रुपये.
लागतंय का कोणाला? लागत आहे का? लागत आहे का?
आज गाडी.
नाही नाही, लागत असेल तर देऊन टाकायची गाडी. काय चालू.
Yes mark.
10 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 15, 16 रुपये, 17, 18 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 20, 21, 22, 22, 25, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, डॅमेज, 31 रुपये, 35 रुपये, 35 रुपये खंडोबा.
दे दे. चार सात
50 रुपये, 50, 60, 70 रुपये, 70, 75, 80, 90, 100.
त्याच्याच आहे का?
रुची 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये करा. ये मार्क. 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65, 70, 70, 80, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये. रुची 50 रुपये, 50, 60 रुपये.
50. 60.
अरे घे खंडोबा.
बंडू.
कुठं झाला शेतकरी, कुठं झाला बरं जरा?
जास्त आहे.
70 रुपये,
भजी काढायला लागतील.
70, 75 रुपये, 80 रुपये, 82, 85, 90,
90. सोडा. 95.
95 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 98 रुपये, 99, 100, 1, 2, 10, 111, 112, 115 रुपये करा.
100. 100. 10. 15.
यस
यस. झालं.
हलक्या. गुरुजी नमस्कार.
त्यांचे गुरुजी.
हे गावकरा अध्यक्ष
अयो, गुरुजी आले. गावकरवाडी संघटना, गावकरवाडी संघटना अध्यक्ष.
गावकरवाडी. 10 रुपये,
कांदा थोडं.
10 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, फारच मिक्स आहे.
25. अध्यक्ष भेटला नाही बरं का, पण अजून अध्यक्ष भेटला नाही व्यवस्थित अजून.
21 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 30, 32, 35, 35, 36, 37, 38, 40 रुपये, 40 रुपये, 40,
बस. 35. 36. 37. नाही, आम्ही फार तसं काय संत तुकाराम महाराज जायचं का? 41.
41, 42, 43, 44 रुपये, 45 रुपये, 51 रुपये करा.
43. 45. तर 51 जायचं.
ये मार्का.
लागत आहे फोन.
10, 15, 20, 25, 50, 60, 80, 100, 105, 10, 15, 20, 121, 125,
100. 10, 20. 21. 25.
26.
126, 27,
27.
30.
30, 131, 32, 33, बाळू 50 रुपये, 80 रुपये, 90, 100 बाळू.
32. 100. 50 रुपये.
20, 25, 50, 50 रुपये. ये मार्का. चला चौकी रामकृष्ण.
20, 25, 50, 50, 80 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 5 रुपये, 10 रुपये, 11, 12, 15, 116, 120, 120, 120 कुणाचे?
40 40, 100, 100, 10 त्याचे, 15 त्याचे, 16 त्याचे, 20, 21, 22, 25, 25.
121 बोला. 22, 23, 24, 25 झाले. 125. कांदे चांगले आहेत, काय अडचण नाही तशी, व्यवस्थित आहे. ठीक आहे. 125, 125 बोलायचंय मांडू. 125 रुपये, 125 रुपये. यस मार्क. चला.
सचिन, सचिन म्हणतो सचिन. 50, 70.
50 रुपये, 52 रुपये, 55, 60.